नारायणराव नागरे महाविद्यालयामध्ये आंतर महाविद्यालयीन विद्यापीठ स्तरीय स्पर्धेचं आयोजन करण्यात येत आहे. हे आयोजन
दोन तीन कार्यक्रम माझे मिस झाले, यायचं ठरलं पण तो वेगळ्या कारणामुळे मी येऊ शकलो नाही. नागरे सर आणि कायंदे सरांचा आग्रह, त्यामुळे वारंवार या महाविद्यालयाचे निमंत्रण येत गेले, परंतु मला काही कारणाने येता आलं नाही. पण आज या ठिकाणी मला येण्याचं सौभाग्य लाभलं, ही संस्थेचं मनपूर्वक धन्यवाद व्यक्त करतो. मला माहित आहे की माझे सर्व खेळाडू उन्हामध्ये बसलेले आहेत, त्याचं भान मला आहे आणि तुम्हाला खेळायचं सुद्धा आहे, त्यामुळे मी आपला जास्त वेळ घेत नाही. परंतु विद्यापीठ स्तराचं एवढं मोठं आयोजन या महाविद्यालयाने तीन दिवसाचं करणं आणि सर्व व्यवस्था करणे हे खऱ्या अर्थाने फार कौतुकास्पद बाब आहे. आणि मला आता असं समजलं की दरवर्षी कबड्डीचे स्पोर्ट्स आपण कबड्डीचे खेळ आपण या ठिकाणी घेत आहे. या सुंदरशा परिसरांमध्ये, सुंदरशा वातावरणामध्ये आपण चांगल्या पद्धतीने खेळ खेळावा. सर्व आलेल्या संघांना मी खूप शुभेच्छा देतो. आणि मित्रांनो, मी एकच सांगतो की कबड्डी असा गेम आहे की सर्वात जोशपूर्ण जर कुठला गेम असेल तर तो कबड्डी आहे. सर्व गेम असे शांततेत होतात, काही झगडा होत नाही, काही भांडण होत नाही, काही होत नाही. पण कबड्डीचा गेम म्हणला तर भांडणाशिवाय कबड्डी काही मला नाही वाटत की कबड्डीची रेफरी असतील तर त्यांना माहित आहे. पॉईंट द्यायचा म्हणलं तर त्याच्या एकदम आता आमचे महसूलचे स्पोर्ट्स होतात ना, तर त्याच्यामध्ये दुसरीकडे कुठे भांडणं होत आहे, इकडे एकामेकाच्या अंगावर जायचं इथपर्यंत भांडणं होतात. कारणही तसंच आहे, एवढ्या मेहनतीनं पॉईंट आणायचा पॉईंट द्यायचा नाही, किंवा एवढ्या मेहनतीनं ते कॅच करायचं आणि त्याच्यात येत नाही, तर असं जोश पूर्ण अशा प्रकारचा खेळ कबड्डी आहे. म्हणजे त्याच्यामध्ये एवढी भीती सुद्धा आहे, आपला पाय मोडू शकतो, आपल्याला लागू शकते, गचकले लागू शकते. अशा खेळांमध्ये आमच्या मुली चांगल्या पद्धतीनं एवढ्या तयार करून आणले, म्हणजे तयार करून इथं खेळासाठी आल्या, ही खऱ्या अर्थाने कौतुकास्पद बाब आहे. कसं आहे की जीवनामध्ये कुठला तरी खेळ खेळला पाहिजे. जीवनामध्ये माणसाला खेळाचं महत्व आहे समोरच्या बसलेला, पण हे कंटिन्यू टिकलं पाहिजे. जो कोणी खेळाचा अंगीकार एक आपला एक खेळ त्याला लागून घेईल तर त्या त्याचं खऱ्या अर्थाने आरोग्य चांगल्या पद्धतीचं. आणि म्हणून विद्यापीठ स्तरावर एवढ्या कबड्डीचा खेळ चांगला करणे, कारण खेळाच्या माध्यमातून आम्हाला आनंद मिळतो, आम्हाला उत्साह मिळतो, आमचे ताणतणाव दूर होतात आणि आम्हाला अभ्यासामध्ये सुद्धा त्याचा सकारात्मक परिणाम दिसायला लागतो. मी आता एक सांग सांगायला हरकत नाही, माझ्या घरी मागच्या महिन्याभरापूर्वी मला तिचं नाव नाही आठवायला लागलं, ती मुलगी आली होती, ती युनिव्हर्सिटी पण खेळली आणि कबड्डी नॅशनल खेळलेली आहे, मला नाव माहित नाही. आणि आता तिला नोकरी लागली कोण्या बेसवर? कबड्डीच्या बेसवर, कबड्डीच्या बेसवर. कारण पाच टक्के आरक्षण आता दिलेलं आहे. जे नॅशनल लेवलवर राज्य स्तरावर नंबर घेईल आणि नॅशनल स्तरावर घेईल त्याला क्लास वन क्लास टू मध्ये आहे, आणि राज्य स्तरावर जर कोणी नंबर घेत असेल मग तो कबड्डीचा असेल, कुठल्या खेळाचा असेल, मग त्या दृष्टीकोनातून ती पण मेहनत आपण खऱ्या अर्थाने आपल्याला फायदेशीर ठरते. आणि मग त्या दृष्टीकोनातून आपण चांगल्या पद्धतीने खेळ खेळावा. थोडा अभ्यासाचा लॉस होतो, मला माहित आहे की एकदा खेळायला लागले की अभ्यासाकडे थोडंसं लक्ष जात नाही आणि पॅरेंटचं म्हणणं असतं की नाही नाही तू चांगले खेळलं पाहिजे, तू चांगला अभ्यास अभ्यास पण केला पाहिजे. मग दोन्हीचा संगम साधावा एवढं मी सजेशन तुम्हाला देतो. एवढे विद्यापीठ स्तरावर आपल्याला खेळायचं सुद्धा आहे, तेवढ्याच जोरानं अभ्यास सुद्धा करायचा आहे. मी तर या मतात आहे की जर खेळातला मुलगा असेल तर तो इतर मुलापेक्षा सरस त्या ठिकाणी अभ्यासामध्ये पण तशा पद्धतीचा राहू शकतो. आणि माझ्या जीवनाचं सूत्र आहे, मला महाविद्यालयीन जीवनामध्ये मला खेळायला भेटलं नाही, परंतु मी तहसीलदार झाल्यानंतर खेळायला सुरुवात केली. मी बॅडमिंटनचा उत्कृष्ट खेळाडू आहे. मी स्वतःला समजतो की पंधरा वर्षापासून बॅडमिंटन खेळतो आणि माझं सूत्र आहे की एक तास चांगलं खेळा आणि बारा तेरा तास भरपूर काम करा, विदाउट टेन्शन. कधी कोणी पाहिलं नसेल की मी खूप असं ताणतणावामध्ये नसतो, त्याचं एक कारण एक खेळ माझ्या जीवनात आहे. आणि मी बरेच वेळा बोलतो की जर कदाचित मला खेळाची सवय लागली नसती तर आज मी कुठल्या तरी मला शुगर असतं, बीपी असतं, वेगवेगळे आजार असते आणि हा ताण पेलायची मला क्षमता पण कदाचित राहिली नसती. तर त्याला माझ्या जीवनामध्ये मी आतापर्यंत म्हणजे बरेच वेळा बोलतोय की मला एक चांगला लागलेला जी सवय कुठली असेल तर ते खेळ आहे. आणि खेळ is a passion, खेळाचं पॅशन आहे. आणि या खेळामुळे सांगतो की माझ्या मुलीला मी लॉन टेनिसमध्ये करिअर करायची मोकळीक दिली. मी तिला ती म्हणते मला इंजिनियर डॉक्टर नाही व्हायचं, तर मग आम्ही लॉन टेनिस तिला तिला अकरावी नंतर आता लॉन टेनिस किंवा अभ्यासही करायला आणि खेळेल सुद्धा. म्हणून पॅरेंट म्हणून बघत असताना पॅरेंटची इच्छा असते की नाही नाही मुलांनी खेळलं पण पाहिजे किंवा खेळलं नाही पाहिजे, तुला अभ्यासच केला पाहिजे. मी पण एक पॅरेंट, माझं पण तीच भूमिका आहे की नाही नाही मुलींनी चांगला अभ्यास केला पाहिजे, डॉक्टर झाला पाहिजे, इंजिनियर झाला पाहिजे, पण त्याच्यापेक्षा वेगळे काही आणखी करिअर आहेत. आणि तुम्ही त्या क्षेत्रामध्ये कबड्डी आहे, तिथे आलेल्या सर्व प्रशिक्षकांना माझी सर्व त्यांना विनंती आहे की जे बेस्ट खेळाडू असतील त्यांना आणखी प्रोत्साहन द्या आणि त्या याच्यापर्यंत द्या. आणि कबड्डीच्या जसा क्रिकेट आता होतो तसा क्रिकेटच्या लीग होतात तशा कबड्डीच्या प्रो लीग व्हायला लागल्या, मग त्या त्यामध्ये स्कोप मिळायला लागला. आम्ही जो ग्रामीण भागात आमचा खेळ आहे हा कबड्डी, हा खऱ्या अर्थाने ग्रामीण भागात आहे. ग्रामीण भागात मस्ती खेळ ते करत करत खेळ खेळ घेतात, याला एक चांगलं मोठ्या प्रमाणाचं वैभव या खेळाला खऱ्या अर्थाने प्राप्त झालं आणि म्हणून त्या खेळामध्ये तुम्ही सर्वजण सहभागी होण्याकरता इथं आलेला. मी बाहेरून आलेल्या सर्व खेळाडूंचं प्रशासनाच्या वतीने स्वागत करतो. मला उमरखेड आणि आमच्या सर्व अकोल्यातून आले असतील, यवतमाळ सर्व भागातून आलेले, खरोखर मी त्यांचं कौतुक करतो. मला माहिती आहे की उमरखेड किती दूर आहे. इथून जर उमरखेड जायचं असलं तर मला ते पाच तास लागत असतील, तर तिथून ते आलेले आहे. पारवा जायचं जरी आले तिथून ते लोक आले, म्हणजे याचा अर्थ खेळाप्रती असणारं त्या महाविद्यालयाचं, त्या प्रशिक्षकाचं आणि त्या विद्यार्थ्यांचं योगदान आणि ते कौतुक करण्या सर्वांसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवू आपण. आणि या महाविद्यालयाने अतिशय सुंदर अशा प्रकारची व्यवस्था आपण केलेली आहे. काही थोड्याफार त्रुटी झालेल्या असतील तर त्या सांगून बरोबर करून घ्या. आमचे कायंदे साहेब आहेत की त्यांनी या भागांमध्ये म्हणजे शिक्षणाची गंगा, आता मी चर्चा करत होतो की एकोणीसशे त्र्याहत्तरला ते एम ए झाले आणि मग त्यांना बाहेर जाऊन शिकायचं काम पडलं. म्हणून या माझ्या भागातल्या लोकांना खऱ्या अर्थाने शिक्षणाची गंगा मिळाली पाहिजे, शिक्षण इथंच झालं पाहिजे. आणि मग सर्व व्यावसायिक आहे, म्हणजे कॉलेज आहे, हायस्कूल आहे, सीबीएसई आहे, आणखी वेगवेगळ्या भागांमध्ये जवळपास पंधरा सोळा संस्थांच्या माध्यमातून जवळपास दहा ते पंधरा हजार विद्यार्थ्यांपर्यंत या शिक्षणाचं खऱ्या अर्थाने काम करतात. आणि म्हणून अशा ग्रामीण भागांमध्ये ज्यांनी शिक्षणाची गंगा आणली त्यांच्या सोबत मला या ठिकाणी बसायचं संधी मिळाली. मी त्यांचा खूप खूप अभिनंदन, आभार व्यक्त करतो की मला त्यांनी ही संधी दिली. तोतारामजी कायंदे साहेब आणि सर्व त्यांचा परिवार शिक्षण क्षेत्रामध्ये तसंच समाजकार्यामध्ये अतिशय पोलाइटली आणि प्रामाणिकपणे ते या भागांमध्ये सेवा देतात, म्हणून मी त्यांचंही खऱ्या अर्थाने या ठिकाणी कौतुक करतो. आणि पुनश्च एकदा आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो. शुभेच्छा देताना खेळ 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 भावनेने खेळला पाहिजे. मी जरी म्हटलं असेल, त्याच्यामध्ये म्हणलं असेल की कबड्डी भांडण होतात, पण आपल्या मुली मला नाही वाटत की भांडण करतील म्हणून इथे कुठल्या. आणि कसले तरी त्याचे परीक्षक माहीत असतात, रेफरीची शिट्टी तयार असते आणि रेफरी म्हणतात की नाही, मी दिलेला निर्णय फायनल म्हणजे फायनल, त्याच्यामुळे काही बोलायचं काम नाही, पंचांचा निर्णय अंतिम राहील हे आपण मानलं पाहिजे. कारण पंच सुद्धा आणि क्षणामध्ये त्यांना निर्णय घ्यायचा असतो, त्याच्यामुळे त्यांचा निर्णय मानायचा आणि इथून एक ऊर्जा घेऊन जायचं. आणि इथला जो विद्यापीठाचा आपला संघ तयार होईल अमरावती विद्यापीठाचा, तो ज्या ज्या ठिकाणी खेळेल त्या ठिकाणी अव्वल करायचा आणि त्या ठिकाणावर मग नॅशनल लेवलवर याच्यात आपल्या निवड होईल. याकरता मी सर्वांना शुभेच्छा देतो. आपल्या सर्वांचं आलेल्या विद्यार्थिनींचं मनपूर्वक अभिनंदन करतो. त्यांच्या पॅरेंट्स आज इथे नाहीत, परंतु त्यांचा खरं श्रेय त्यांचं आहे की त्यांनी तुम्हाला खेळामध्ये पाठवलं, त्यासाठी मी त्यांचंही अभिनंदन करतो. आणि एक अतिशय उत्साहामध्ये या तीन दिवसाच्या स्पर्धा आमच्या नागरे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी संपन्न होतील असा मला या ठिकाणी विश्वास वाटतो. जास्त वेळ बोलत न बोलता मी उन्हात तपत आहेत, पण एक मात्र सांगतोय, काही मुली मला आल्याने विचारलं बाई उन्हाचे चटके लागतात का? हो, उन्हाचे चटके तर लागणारच आहे, पण उन्हाचे चटके सहन केल्याशिवाय काही मिळत नाही, संघर्ष जीवनामध्ये केल्याशिवाय काही मिळत नाही. परिस्थितीत बदल घडवून आणायचा असेल तर काही परिस्थितीचा सामना आम्हाला करावा लागेल.
आम्हाला काही बदल घडवायचा असेल तर ते सहन करावं लागेल. म्हणून थोडेसे जीवनामध्ये चटके मिळाले पाहिजे. जर चटके मिळाले तर पुढे येते. आता मी जर सांगत बसले एका दिवशी पुन्हाही आपल्या महाविद्यालयाच्या याची चर्चा करायला की परिस्थितीत बदल घडवण्यासाठी आम्हाला काहीतरी केलं पाहिजे, आम्हाला मेहनत केली पाहिजे. मग खेळ जरी खेळायचा असेल तर मी अव्वल दर्जाचा खेळलं पाहिजे, अभ्यास जरी केला तर मी अव्वल दर्जाचा केलं पाहिजे. आणि मला माहित आहे की कबड्डीमध्ये एवढ्या चपळतेने एखादी मुलगी कॅच करते, एखाद्या चपळतेने तो एखादा खेळाडू गोल होते, त्याच्यामधला जो आनंद आहे ते मला नाही वाटत दुसऱ्या कशामध्ये आहे. आणि तो आनंद तुम्ही या खेळाच्या माध्यमातून घ्यावा. त्याकरिता मी सर्वांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद. Thank you.
पण राखून खेळायला ऊन बसावं लागलं, खेळता नाही आलं. पण असो, आज आपल्याला या परिसरातील आमच्या नारायण महाविद्यालय प्राचार्य डॉक्टर विजय नागरेच्या देखरेखीखाली त्यांच्या माध्यमातून सर्व सोयीनुसार विद्यार्थ्यांची शिक्षणाची असेल, खेळाची असेल, सर्व व्यवस्था ते करतात. त्यांचे सहकारी स्वतःमध्ये आहेत. आणि कबड्डी स्पर्धा म्हटल्यानंतर आमच्या राजकारणी लोकांचा आवडता संघ आहे, कारण की राजकारणामध्ये प्रत्येकजण आम्ही एकमेकाला बाद करण्याचा प्रयत्न करतो. कबड्डी स्पर्धेमध्ये तसंच आहे, प्रत्येकाला एकमेकाला बाद केल्याशिवाय आपल्याला विजय मिळत नाही. आता खडसे साहेबांनी सांगितल्याप्रमाणे उन्हाचे चटके बसल्याशिवाय आपल्याला जर सावली निर्माण करायची असेल, आपल्याला जर सावली निर्माण करायची असेल तर उन्हाचे चटके सहन केल्याशिवाय सावली मिळत नाही. सावलीचा अर्थ असा की यश असेल ते असेल त्या गोष्टी असेल. आपण या संत गाडगे बाबा विद्यापीठाच्या माध्यमातून आपण आलात, आपलं सर्वांचं पुन्हा एकदा मी स्वागत करतो. पत्रकार बंधू आले, सर्व मित्रमंडळी आली, त्यांचं स्वागत करतो. आणि पुढील कार्यक्रमासाठी प्राचार्यांना सूचना करतो की त्यांनी उद्घाटन कार्यक्रम हाती घ्यावा आणि माझी दोन शब्द संपवतो.
नहीं रहने दो, रहने दो, रहने दो, रहने दो. मैं फोटो निकालता हूँ, फोटो निकालता हूँ मैं.
टॉस घ्या, टॉस टॉस टॉस. आणि किती एक रुपया आणला का रे? आता त्या दहा रुपये.
काय वरी टाकू? कोण सांगणार?
साईड सांगा.
काय आलं?
हो हो हो.
जिंकल त्याला पाचशे रुपयाचं बक्षीस.
सारखं चालतं.
नाही नाही, आता देऊन टाकले.
धाबेकर धाबेकर विनर तिकडे बोनस घेऊ देत नाही, घेऊ देत नाही, घेऊ देत नाही. नाही झालं, नाही झालं, नाही नाही झालं. जे सर आपल्याकडे देत चालू ना, तालुका स्तरीय जिल्हा स्तरीयच्या मुली ऍडमिशन.
काय म्हटलं?
मुलींची टीम.